नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळींनो ना, आज मी इला असे वेंगुर्ल्यात इला असे आणि वेंगुर्ल्यात ना एक डच वखार म्हणून असा, ती इसवी सन ना 1600 मधली असा आणि एकदम जुनी झालेली असा. ती भूत हवेली कशी म्हणतात तर त्या टाईपचीच असा आणि ती आज मी एक्सप्लोअर करू गेला असं. एकदम जुनी असा, बघितल्यावर तुमका समजातच. आणि वेंगुर्ल्यात ना एजन्सी आहे, गॅस एजन्सी, तुम्ही पाठी बघू शकतास. तर त्याच्या समोरच ना ती इमारत आहे आणि मी एकटो जिल्हा असे ना, त्याच्यामुळे जरा भीती वाटतं असं आतमध्ये जाऊची, एंट्री करूकच. बाहेरूनच तुमका किती डेंजर दिसता ती बघू शकतास. आणि ह्यो एंट्रन्स असा आणि त्याच्या बाजूकच ना ह्यो वड असा आणि वडाची डिझाईन तुम्ही बघू शकतास कशी इली आहे ती पहिल्याच एंट्रन्सला. आणि ह्यो जो वड बघून ना अजून ह्या होता <laughs> भीती वाटता, एक नंबर. आणि या साईडला पण ती पूर्ण तिकडे पर्यंत गेलेली असा आणि या साईडला पण असा. ही बघा, मी ही गाडी लावले असे आणि आता एंट्री करतले असे आतमध्ये. तर बघूया आतमध्ये आपल्याक जाऊन काय काय बघू भेटता. आणि ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक करा. तुमका पण बघू भेटतली एकदम एकोणीसशे नाही 1600 मधली हा इमारत ही, त्याच्यामुळे बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. तर चला आतमध्ये आपण एंट्री करूया. आता चला जाऊया आतमध्ये. आणि ही बघा, एंट्रन्सलाच पडझड होता नाही ना, आतमध्ये जाग भेटाक व्हा, त्याच्यासाठी कदाचित त्याच उद्देशान बांधलेली आहे ही कमान आणि आतमध्ये पर्यंत बांधलेली आहे लोखंडाची. तर चला आतमध्ये आपण एंट्री करतो असो. आणि एंट्री केल्यावरच नाही बघा, जशी गडाक आणि जागा दिलेली असता थोडीशी, तर त्याच टाईप वाटतं आहे माका. गडात एंट्री केल्यासारखी वाटतं गड किल्ल्यामध्ये. तरी बघा थोडीशी या साईडला पण जागा दिलेली आहे. आणि आता पुढे परत दुसरो दरवाजा आकार. आणि बघा या साईडला हे बघा अशी स्पेस दिलेली आहे. तर या साईडीक आधी जाऊया आपण. खोली असा, रूम टाईप असा काहीतरी बघा, तेका हयना पण दरवाजो हा. आणि पूर्ण मी केअरफुली असे पायाखाली पण बघतोय असे आणि चारही साईडीक माझं लक्ष असा, कारण कोण पण दिसा शकता हय आपल्याक. या साईडीक पण वरच्या साईडीक पण जाग वाट असा. ते बघा थंय जे ना पायरे दिसतात असत, तर तिथून कदाचित ता वर जाऊची वाट असा. तर बघूया, जाऊया आपण वरती, हळूहळू एक्सप्लोअर करूया ही जी इमारत आहे ना, तर ती पूर्ण आपण एक्सप्लोअर करूया. आणि एकदम जुनी असल्यामुळे थोडीशी काळजी घेऊनच एक्सप्लोअर करूची लागतली, कारण कधी काय पडात सांगूक शकत नाही. तर इथून वाट असा वर जाऊक, तर जाऊया आपण वरती, पण आधी या साईडला जाऊया.
हा बघा कसला वाटता बघा. तर ही बघा ती आत्ता आपण गेलेलो होती ही जी खोली आहे आणि त्याच्यासमोरच या साईडला पण खोली असा. आणि या साईडला हा बघा पत्तरो असा, त्या पत्तऱ्यात जाणे रिस्की हा. हो हो कडक हा ना. हे बघा ही जी खोली आहे ना तर त्याका पण हा एक स्लॅब असतलो, पण तो जो स्लॅब हा तर तो पडलो हा आणि वरची खोली डायरेक्ट आपल्याक दिसता. हे बघा तेका तो दरवाजो असतलो कदाचित आणि हय पण दरवाजो, चारही साईडीन दरवाजो आहेत. हे खिडकी असतले एक दोन आणि ह्यो दरवाजो दिसता आणि ह्यो दरवाजो दिसता. असो पण एक्सपिरियन्स घेऊया एकटो फिराचो. आणि ही जी वखार आहे ना, वखारच म्हणतात. हय जर आपण वेंगुर्ल्यात कोणाक विचारलं ना तर वखार म्हणूनच पटकन लक्षात येतला. आणि ही जी वखार आसा मी दिसतंय हां, तर ही जी वखार आहे ना तर ती 1600मध्ये बांधली होती. आणि व्यापारी म्हणजे जे व्यापार करत ना तर त्यांच्या जा सामान असायचा, आधी माका चारही साईडीन बघूचा लागता कोण हा की नाही ता. तर त्यांचं जे सामान हे सुखरूप राहण्यासाठी ठेवण्यासाठी म्हणजे आपण धान्याचा गोडाऊन वगैरे कसा म्हणतात तर त्या टाईपचा बांधलेला होता या त्यांच्यासाठी व्यापाऱ्यांसाठी. आणि ह्या बघा रूम असा आणि सगळ्यात सेफ जागा म्हणून ही ओळखली जायची त्यावेळी, म्हणून त्यासाठीच ही बांधलेला होता. तर ह्या आधी एक चांगला काम केलेला. हे बघा ही जी कमान आहे ना तशी अशी म्हणजे सपोर्टसाठी बांधलेला आहे ही लोखंडाची, कारण पटकन पडता नाही खाली म्हणून. आता या साईडीक जाऊया. ओ इकडे स्पेस बघा कसली दिलेली आहे ती. त्या साईडीक एक छोटीशी रूम हा, पण ती पण आपण जाऊन बघूया काय तो विषय. आणि हो ह्या असा आंबो कसलो खतरनाक वाटता बघा, असे आंबे त्याच्यानंतर वड आणि दिसले ना की जाम भीती वाटता. आणि ना हे बघा पत्र्याक ना झाडू वगैरे मारलेली आहे, ढीक करून ठेवलेला, म्हणजे कोण नाही कोण येत असतं साफसफाई करू कदाचित, त्याच्यामुळे हे बघा कसलं वाटतं बघा. आणि ही जी भिंत आहे ना त्याका पूर्णपणे डिझाईन केलेली आहे वडान, कसली वाटता डिझाईन बघा. जेवढी भारी वाटता ना तेवढी पण डेंजर असा, भूताचा वावर असल्यासारखी वाटता माका. साईडचो भाग पडलो आहे बघा, तो भाग पडलो हा पूर्णपणे. जाऊया आता त्या साईडीक बघूया, आपल्या वरती पण जायचं अजून, पण आधी खालची साईड पूर्ण बघूया, त्याच्यानंतर मग वरती जाऊया हळूहळू जगल्या वाचल्या, <laughs> कारण बघून जाम भीती वाटता.
अरे भारी अरे. हो हो, हडे बघा कसला आता बघू शकता. ह्या बघा या साईडीन ना वरती जाऊ कशी ह्या दिलेली आहेत पायरी आहेत, म्हणजे जिनो म्हणतात तो तसं. आणि या साईडीक बघा पूर्ण भिंतींका ना त्या वडान ह्याच केल्या ना, डिझाईनच मारून टाकल्या ना. भारीच काय तर कामा. या साईडीक एक नंबर वाटता. जास्त टाइम हय रवना पण थोडा रिस्की वाटता माका. दोघजान जरी इलास ना या साईडीक तरी बिंदास येऊ शकतास, अशी एकटे येऊ नको, कारण ना थोडी जागा माका डेंजर वाटता ही. कारण इमारत खूप जुनी असा, पडझड झाली आहे म्हणून कधी पण कोसळू शकता ही. हे बघा हय खोली हा, थंय पण खोली आणि थंय पण खोली हा, वेगवेगळे खोली आहे ती बघा. थंय ना खोली हा बारीकशी. हे बघा ही बारकी खोली हा. जाऊया का आतमध्ये? कसली हा ती बघा, बघूनच मेले फाटा गोई एकाद्राची. ही बघा ही छोटीशी खोली आहे आणि थंय ना पण वाटा खोलीचा. जाऊया का आपण? जाऊया ना. राम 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 राम. हे बघा ती त्या खोलीत जाऊ वाटा. चला तर ही पण सेम तशीच खोली आहे. आपण आता इथून वरती जाऊया. हय पण छोटीशी खोली दिलेली आहे. तर आता आपण जाऊया वरती. ती बघतोय पाय आपटून बरे आहेत काय, नाही तर मी वर अडकान. एक नंबर ना, कसली हा ती बघा. हो हो, तर बघा मी मगाशी दाखवलेले ना, तर ती ही साईड होती, स्लॅब कोसळलेलो दाखवलेले ना, तर ती इथली आहे भाग तो कोसळलेलो. आणि आपण जाऊया का पुढे? हो बघा कोसळलेलो भाग. या साईडीक काय बघतोय, ह्यो भाग पण कोसळलो. आपण जे उभे राहतलो ना, म्हणजे तुम्ही जर इलास आणि या साईडला एक्सप्लोअर करीत असत ना, उभे राहताना आधी बघा पाय पहिलो टाकून सेफ असा काय, मगच उभे राहा थंय, कारण ही जागा कधी पण खाली धापकन बसू शकता. येताना पूर्णपणे केअरफुल यावा. अरे काय हा, देवाचं नाव घेऊन आपलं पुढे चलतंय असं. पण हडे बरेचशी लोकं इलेली असत, कारण हे बघा वाट थोडी मळलेली हा. हे बघा बघू शकतास तुम्ही, आता ह्यो बघा, ह्यो एंट्रन्स हा. मी मगाशी इल्लेले ना तर तो ह्यो भाग असा आणि मगाशी मी तुमका दाखवलेले तर ते थंय ना पायरी दिलेले आहेत. आणि हे बघा इथून भाग असो कोसळलेलो हा पूर्णपणे. आणि ह्यो भाग बघा कसो कोसळण्याच्या तयारीत हा. कदाचित ना हे जो वड आहे ना त्यांनी जास्त त्यांनी ह्या केले ना, त्याच्यामुळे जास्त ढासळलो तो, कारण हे जी पाळं आहेत ना तर ती आतमध्ये एकदम गेलेली आहेत. इथूनच दाखवतोय मी, कारण इथलो भाग पूर्णपणे ढासळण्याच्या अवस्थेत आहे. बघा ही जी लाईन गेलेली आहे, हडे पण लाईन गेलेली आहे. आता जर मी उभो असे तर त्या डोक्यावर पण ही बघा कशी गेलेला आता बघा चीर. आणि ह्यो जो वड आहे ना तो कदाचित अजून पोखरतात एका, त्याच्यामुळे ते जास्त ढासळतात आतमध्ये इल्यामुळे पाळा. तर आता बघूया त्यासाठी खंय ना वाटा जाऊक ती. आणि हे बघा ही हयना गेलो का आपण डायरेक्ट त्या गेटाकडे जातलो. त्यासाठी वाट खंय ना जावची ते पण थंय पण पायरी होत, थंय जावची वाट बघते एक मिनिट. आहे बघा इथून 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 गेल्यावर ना माका जावक लय जिवार इला. हा बघा हे भाग ढासळलेलो आणि इथून पायरी होत. काय करू, नको रवान दे, एवढी पण रिस्क नको घेऊया, कारण हे बघा ह्यो भाग पूर्णपणे ढासळलेलो हा आणि त्याच्या बाजूनच शिडी गेलेली आहेत, त्याच्यामुळे जास्त रिस्क नको घेऊया, आपण इथूनच पाठी जाऊया. नाहीतर जर बाजूक ढासळलेला नसतं तर गेलं असतं, इथे तुमका दाखवलं असतं. आणि इथून हे बघा हे जे पायरी आहेत ते फ्रंट साईडला जातील असं आपण इथून दाखवते तुमका. ते जे पायरी आहेत ना तर ते डायरेक्ट हे बघा वरती गेले आहेत, त्या साईडीक वरती गेले आहेत. या साईडीक जाऊक वाट बघते खंय तो कदाचित नाही ब्लॉक झालेली आहे, कारण इथलो भाग पडलो आहे ना त्याच्यामुळे त्या साईडीक कदाचित आपण नाही जाऊ शकत. तो जे आपण आता पाठी गेलो तर ती कदाचित ती वरती जाऊची, ती बघा सेकंड फ्लोअरला जाऊची वाट आहे ती. तर असो ठीक आहे, त्या साईडीक आपण नाही जाऊ शकत कारण भाग पडलो आहे तो. तर चला आता आपण मागे जाऊन बघूया काय भेटतं का आपल्याक. असली हॉरर वाटता ना जागा. हे बघा इथून वर जाऊचे आहेत पायरे. बघूया जर नेक्स्ट टाइम येईल ना तर मी तुमका दाखवतोय वर जाऊन, पण कोणतरी माझ्यासोबत घेऊन येतले, कारण आता नाही जाऊ शकत एकटो असल्यामुळे. असो चला आता आपण पुढे जाऊया, अजून काही वाटा का बघूया. पायरे तर चांगले होते, बिंदास जाऊ शकतोस इथून, पण जेव्हा पण येतलास तेव्हा आधी पहिले जागा आधी बघा आणि नंतरच पाऊल टाका पुढचा, कारण खूप रिस्की आहे अडे. मंडळी ना, हय एक अजून एक बावडी असा, तर ती ना माका मिस होना असती. इथूनच चलत होते मी आणि ह्या माका वाटलं की असंच पॅर म्हणून बांधलेला जा आपल्या, हे बघा ही जी कशी पॅरा बांधलेली आहे झाडांका, तर तसाच काहीतरी असा बांधलेला माका वाटला इथून चलत होती तेव्हा, पण म्हणून मी काय वर जाऊक नाही. आणि ती जी गोष्ट आहे ना तर ती बावडी असा आणि तुमका असं वाटत पण नाही की ती बावडी आहे, म्हणून मी सहजच असं माका काहीतरी वाटलं की काय त्या काय आता जाऊन बघूया म्हणून वरती गेले तर बघले तर ती बावडी आहे. तर तुम्ही इलास ना तरी बघा समोरच एंट्रन्समधून इलास की समोरच बावडी असा, ही पूर्ण चौकोनी असल्यामुळे दुर्लक्ष होता त्याच्याकडे. तर ती ना बावडी असा, आता मी वरती जाऊन तुमका दाखवतोय. हे बघा इथूनच चढले वर. ही ना चौकोनी बावडी आहे, ही बघा खाली पाणी दिसता ना, तर चौकोन टाईपची बावडी आहे ही. जा वरचा ह्या असा कटडो आहे ना, तर तो माका वाटतं नवीन बांधलेलो हा, होय नवीनच हा. आणि ती बघा तिथून ना ही जी चौकोन दिसताय हो, तर तिथून ती म्हणजे आधीच्या काळातली बांधलेली हा. तर चला आता ती पूर्ण माका मिस होणार असती, माका डाऊट इलो म्हणून मी वरती येऊन बघू केलंय. तर असे बारीक सारीक तुमका डाऊट पण येणे गरजेचे असत. तर आता आपण जाऊया, कारण आता ना 12:30 झाले आणि आता बऱ्यापैकी आपलं झालेलं असा कवर सगळा करून तुमका दाखवलं असेल. तुमका जर येवचा असत ना तर वेंगुर्ल्यात येवा आणि ह्याच्या मॅपवर जरी टाकलास ना वेंगुर्ल्यात पहिला यावा, तर मग दिसतंय मी काय दिसतंय, वेंगुर्ल्यात येवा आणि dutch factory म्हणून सर्च करा, गुगलला पण असा आणि हे मॅपवर पण असा, तर डायरेक्टली तुम्ही हय येऊ शकतास. आणि जर इलास ना तर पूर्णपणे सेफफुली यावा, कारण ना आजूबाजू बघा आणि मगच आतमध्ये एंट्री करा. आणि आतमध्ये इलास ना की पूर्णपणे चारही साईडीक लक्ष ठेवा आणि ही जी इमारत आहे तर ती एक्सप्लोअर करा, कारण बारीक सारीक प्राणी पण असत हय, माका दोनदा दिसले असत पण ते पटकन पळतात बघल्यावर, त्याच्यामुळे आधी लक्ष असणं इम्पॉर्टंट हा. लक्ष असलं तरच आपल्याला दिसतले ते. अडेतडे लक्ष ठेवा आणि काळजीपूर्वक येवा आणि एकटं येऊ नको माझ्यासारखं, कारण पण बाहेर ना बघल्यावर तुमका वाटतला एकदम हॉरर अशी इमारत असा, त्याच्यामुळे तुम्ही एकटे येऊ नका, कोणाक तरी घेऊन सोबत यावा आणि एक्सप्लोअर करा. भारी एकदम भारी वाटता, म्हणजे शब्द नाहीत माझ्याकडे. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पट्टापट सबस्क्राईब करा. तर चला आपण आता इथून निघूया, कारण जास्त वेळ पण थांबणं इथे बरोबर नाही, जुनी इमारत असल्यामुळे. तुम्ही पण इलास ना तर जास्त वेळ थांबा नको, पटापट एक्सप्लोअर करा आणि निघा इथून. तर चला जाऊया आपण आता आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.